शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी नेक्सस फाउंडर दत्तात्रय माने आणि हा जो ऊस आहे याला नेक्सस तंत्रज्ञान ॲक्च्युअली वापरलेलं आहे आणि या ऊसाची तोड चालू आहे.
डबल नाही सर.
आपण खरं तर भेटायला आलो या शेतकरी दादा, त्यांचा परिचय करून घेऊ. दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव नजीर हनीफ सुतार, मुक्काम पोस्ट पाल, तालुका कराड, जिल्हा सातारा.
ओके. हा ऊस साधारणतः किती महिन्याचा आहे?
18 महिने.
18 महिने. आपण पहिल्यांदा जेव्हा सुरुवात केली वापरायला त्यावेळी मला वाटतं 19 फेब्रुवारी 2024ला आपण याला ऊस 14-15 काय 8-9 कांड्याचा असताना त्याच्यावर वापर चालू केला आणि परत आपण एक व्हिडिओ काढला होता 29 मार्चला, बरोबर ना?
24. हो, 8-9 कांड्याला असताना. हो. हो.
त्यावेळी तुम्ही म्हणलं की महिना आम्हाला 40 दिवसात 5 ते 6 कांड्या वाढल्या, ठीक आहे ना?
हो. हो.
आता त्यानंतर आजची तारीख किती आहे?
आजची तारीख आता आज 16 तारीख, 16 तारीख आहे.
15, 16 काय 16 जानेवारी, म्हणजे साधारणतः 18 महिन्याचा ऊस आहे.
हो.
18 महिन्याचा ऊस तुम्ही दरवर्षी शेती करताय, बरोबर ना? शेती करताना तुम्ही दरवर्षी जसे खत औषध जे काय तुमचं चालतं ते शेड्यूल वापरता. त्यात ॲडिशनल आपण काय केलं, नेक्सस तंत्रज्ञान वापरलं.
हो.
किती क्षेत्र रे?
हे आता क्षेत्र 70 गुंठ आहे.
70 गुंठे. 70 गुंठ्याला किती किट वापरले आपण?
2 किट.
2 किट वापरले, 2 आळवण्या 2 फवारण्या झाल्या, बरोबर ना?
हो.
आता ह्या केल्यामुळं तुमच्या ऊसामध्ये हा जो बदल दिसतोय आपण, ठीक आहे ना? तर एक 18 महिन्यामध्ये हा जर 40-45 कांड्यावर ऊस गेलाय, ठीक आहे ना? साधारणतः आपण पाहिलं तर ह्या ऊसाचे वॉटरशूट ते सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात आहेत. जर आम्हाला दाखवा जरा मोजून दादा वॉटरशूट.
1, 2, 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26.
एक मिनिट, बरोबर बरोबर, 25-26 वॉटरशूट पण आहे.
हो.
अजून मागणे निघलेले आहेत ते मोजा जरा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14.
14. म्हणजे साधारणतः एक 15 ते 20 वॉटरशूट आपण मागणं निघलेलो ह्याला पण दिसतंय, ठीक आहे ना? हा ऊस तोडायला जे मुकादम आहेत त्यांचा आपण थोडंसं अनुभव जाणून बघू. दादा, तुमचं नाव आणि गाव सांगा. तुमचं नाव आणि गाव सांगा.
मुकिंदा उत्तम कदम, सोमनाथ जळगाव, जिल्हा जालना, तालुका जालना.
बर. ऊस तोडणीचं काम किती वर्षापासून करता?
2012 पासून करतो साहेब.
बर. ह्या ऊसाकडे बघितलं तुम्हाला काय वाटतं?
ऊस म्हणजे मी पहिलीच बार असा ऊस पाहू राहिलो एवढा, पहिल्यांदाच बघू राहिलो.
पहिल्यांदा बघायला. बर.
40, 45, 55 कांडी निघते काही काही.
आतमध्ये तर मोठा आहे म्हणा.
हो, आतमध्ये मोठा आहे साहेब.
ऊस सगळा उभा आहे का पडलाय?
नाही, पुरा झोपील ऊस.
बुरा झोपला.
हा, फक्त हेच कांडरे जे निघली हेच उभी हो मग हेच नाही ते पुरा पडले उड उड पुरं फासोळ्या दुखू राहिल्या तरी ऊस तोडतोच आम्ही.
बर. कोंबडी काय दुकान आहे?
फासोळ्या फासोळ्या दोही काड्या बी असा ऊस वाढा लागतो.
अच्छा, अच्छा, हा, बर.
हा, चार चार तुकडे होते, काही तीन होते, काही चार तुकडे होते.
चार एकंदरीत तुम्ही पहिल्यांदाच ऊस बघताय म्हणता, ठीक आहे ना?
हो हो, पहिल्यांदाच बरोबर.
बघा, या प्रसंगी आपण बघतो हे सगळे त्यांची टीम आहे आणि आता <clears throat> साताऱ्यातले आपण हे जे बरेच नेक्सस मॉनिटर पण इथं उभे आहेत. दादा, तुमचं नाव?
Nitin Pawar, Nexus founder, Satara.
Satara.
त्यांचे तरुण नेक्सस फाउंडर आहेत साताऱ्यातले. दादा, नाव गाव सांगा.
बाळूजी दे, राहणार सासपडी, नेक्सस फाउंडर.
बरं, ठीक आहे. बरं. दादा, परिचय द्या. नेक्सस फाउंडर आहेत हे पण.
सतीश चव्हाण, विहापूर, कडेगाव.
ओके दादा.
निवृत्ती माने, नडशे.
बरं, ठीक.
भीमराव गणप, मसूर.
हे पण ते तरुण तरुण तरफदार नेक्सस फाउंडर आहेत साताऱ्यातले. ठीक आहे. मसूर भागातून.
मसूर.
आणखी एक. आता आम्ही बघितलं, ऑब्झर्वेशन केलं, जी दशी पडते पोकळतो, कुठेही दशी नाही पडलेल्या.
बरं, दशी नाही.
कधी तोडलाय मग?
आता सकाळी.
सकाळी तोडलाय, दशी नाही याला.
एवढं वय होऊन पण
म्हणजे एवढं 18 महिन्याचं होऊन पोकळ नाही आणि सरासरी 12-13 महिन्यात ही दशी पडतेच.
अच्छा, तुमचा अनुभव असा आहे की 12-13 महिने झाले की
पक्वतेला आला ऊस की पडतेच दशी. आमच्याकडे कसं आता अडसाडी नसते, आम्ही सुरुचीच करतो.
हे कुठल्याही ऊसाला दशी नाही.
दशी नाही.
18 महिने होऊन त्या ऊसाला दशी
हे दाखवा हे.
म्हणजे वजनाला दाखवल ते चांगलं.
हो.
हा, वजनाला
नाही नाही, ह्यातनं म्हणजे हे जाणारच नाही ना ह्यातनं हवा किंवा जे
आतनं पोकळ ऊस जे सगळे थांबते ती. ती दशी नसल्यामुळं आहे ती सगळी ताकद राहिली.
वजन तसंच राहतं.
ओके.
फक्त आता ह्यांनी काय केलं पाहिजे, काळजी घेतली पाहिजे. आत्ता तुटलेला आजच ना 24 तासाच्या आत माल गेला पाहिजे.
मला सांगा, तुम्ही एकंदरीत हे तंत्रज्ञान वापरलं, तुम्ही समाधानी आहात?
आनंद आहे.
भरपूर आनंद. काय सांगाल, आपल्या शेतीमध्ये कृषी उत्पादक जे शेतकरी असतात त्यांना तुम्ही काय संदेश द्याल आपल्या तंत्रज्ञानाबद्दल?
शेतकरी बांधवांना आता इथून पुढं आपण रासायनिक खतं न वापरता, म्हणजे थोड्याशा प्रमाणात प्रमाण कमी करून हे तंत्रज्ञान जर वापरलं तर आपल्याला बऱ्यापैकी उत्पन्न चांगलं मिळेलच.
कमी करून.
दुसरी गोष्ट, आपल्या जमिनीची पोत सुद्धा चांगली राहते त्याच्यामुळं, रासायनिक खताचा वापर कमी झाल्यामुळं. ते महत्वाचं, ते घटक चांगले राहतात. आणि त्यातनं आम्हाला हे शिकायला मिळालं की ऊस जो आता आपण म्हणतो की बाबा 17-18 महिने झाले की पोकळ होतो, पण ती सिस्टीम आता दिसत.